चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सर्वांचं हार्दिक अभिनंदन. सगळ्यांसाठी स्पोर्ट्स फाउंडेशन हेरिटेज रन या संस्था.
आम्हाला सर्वांना समजावा म्हणून प्रवीण चिरमुरेंनी या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यावेळेला त्यांची आणि माझी भेट झाली, तर त्या दृष्टिकोनातून ही स्पर्धा आयोजित करण्याचं आम्ही ठरवलं आणि गेले 3 वर्ष सातत्यानं ही स्पर्धा भरवली जाते. जगाच्या पटलावर पारगडसारखं हे निसर्ग सौंदर्य हे आपल्या सर्वांच्या समोर यावं आणि मगाशी जसं म्हटलं, हे व्हर्जिन फॉरेस्ट ही जी काय आमची भूमी आहे चंदगडची, ही चंदगडच्या भूमीमध्ये अशा तऱ्हेचं वातावरण आणि हे निसर्ग संपन्न हा तालुका किंवा हा परिसर आपल्या सर्वांच्या नजरेखाली जावा, आपल्या पदस्पर्शानं इथं जे काय चांगलं आहे ते तुम्ही पाहावं, या भूमिकेनं ही मॅरेथॉन स्पर्धा भरवली जाते. आणि त्यासाठी मगाशी म्हटल्यासारखं अनेक नेते मंडळींनी या पारगडसाठी योगदान दिलेलं आहे. बरोबर, हेऱ्यापासून या पारगडपर्यंतचा रस्ता होताना, म्हणजे आपण ज्या रस्त्याने इथं आत आलात, हा साधारण 16-17 किलोमीटरचा रस्ता सुद्धा त्यांच्या कारकिर्दीत आणि आदरणीय बंडूअण्णा पाटील साहेबांच्या कारकिर्दीत हा गडाच्या पायथ्यापर्यंतचा रस्ता झाला. दळणवळणाची व्यवस्था इथं नव्हती आणि साधं आपण दळपासाठी म्हणजे ज्यावेळेला तांदूळ असेल, जोंधळे असतील, नाचणे असतील, हे दळायला घेऊन जायचं होतं, तर इथल्या माता भगिनींना 16 किलोमीटर ते 17 किलोमीटर पायपीट करत हेऱ्याला जावं लागत होतं. म्हणजे अशा अवस्थेतून हा पारगड किल्ला आज उजेडाला आलेला आहे. आणि मला वाटतंय माळवे साहेबांना आणि ह्या सर्व पारगड वासियांना माहिती आहे, ज्यावेळी भवानी मातेच्या देवळाचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं होतं त्यावेळेला इथं ज्या मटेरियल इथं आणायचं होतं, मग ते चिरे असतील, सिमेंट असेल, वाळू असेल, त्यावेळेला तिथं पुली लावून खालनं गडाच्या पायथ्याशी तिथं तो माल उतरवायचा होता आणि पुली लावून वरती आणत होते. आणि त्यावेळेला हा रस्ता झाला आणि पहिली ट्रॅक्स गाडी, त्या ट्रॅक्स गाडीतून माझे वडील, मी स्वतः आणि या तालुक्याचे तहसीलदार उत्तम कुमार पाटील साहेब, आम्ही त्या गाडीतून ह्या गडावरती पहिल्यांदा पहिली गाडी आणली. आणि ह्याच भवानी मातेच्या देवळाचा जीर्णोद्धार आदरणीय नारायण राणे साहेब जे त्यावेळेला विरोधी पक्षाचे नेते होते, त्यावेळी त्यांनी ह्या देवळाचा जीर्णोद्धार आहे. पहिलं हेलिकॉप्टर ह्या पारगड गडावरती उतरलं आणि तो एक ऐतिहासिक क्षण या चंदगड विधानसभा मतदारसंघातल्या सर्वांना पाहायला मिळाला आणि ह्या भवानी मातेच्या देवळाचा जीर्णोद्धार झाला. हा सगळा मागचा इतिहास आहे. कारण का हे आपल्या सर्व इथं जी काय बालचंबू आहे किंवा इथं जे काही सर्व तरुण मित्र आहेत यांना याचा काही म्हणजे कानाडोळा सुद्धा त्यांना त्यातलं माहीत नाही किंवा त्याच्याकडे त्यांनी केला असेल किंवा ह्या सर्व गोष्टी त्यांच्यापासून कधीच उजेडात आलेल्या नाहीत किंवा त्यांच्या संबंधात आलेले नाही आहेत. त्यामुळे हे सांगणं मला वाटतं गरजेचं आहे. आज हा परिसर मगाशी म्हटल्यासारखा अनेक अडचणीतून आम्ही तो मार्ग काढत आहोत. खाली गोव्याला जाणारा जो रस्ता आहे दोडामार्गला, इथनं पारगडपासून मिरवेल, मिरवेलपासून मोरलं, घोडगेवाडी आणि तिकडनं तो दोडामार्गला जाणारा रस्ता तो पण शासकीय अडचणीमध्ये अडकलेला आहे. त्याची आता परवानगी आपल्याला लवकरात लवकर मिळेल आणि ती निधी होईल, जेणेकरून गोव्यातून पर्यटक सुद्धा ह्या मार्गे आपल्या या पारगड भागामध्ये किंवा या परिसरामध्ये येऊ शकतील. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा करत आहे. त्याचबरोबर मी माझं शिक्षण आणि माझं सगळं राहणीमान गेले 50 वर्ष बेळगावात झालेलं आहे आणि बेळगावचा मी नागरिक नसलो तरी सुद्धा जी संस्कृती, जे सुसंस्कृतपणा माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये ज्याने आपल्या आयुष्याची 50 वर्ष बेळगावमध्ये वास्तव्य करून घातलेली आहेत आणि जिथं त्याचं शिक्षण झालेलं आहे तो बेळगाव सुद्धा हे गरिबांचं महाबळेश्वर म्हणून ओळखलं जात होतं. आणि आपल्या सर्व बेळगावातून आलेल्या स्पर्धकांना माहिती असेल की बेळगावचं जी काय उष्णता यंदाच्या वर्षी होती ती साधारण मला वाटतं 39 डिग्रीपर्यंत बेळगावचं तापमान ह्या वर्षी गेलं होतं. त्यामुळे माझी सर्व बेळगावकरांना सुद्धा विनंती आहे किंवा चंदगड वासियांना पण विनंती आहे, आज ह्या हे पारगड हेरिटेज रनच्या माध्यमातून आणि पर्यावरण दिनाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना एक वृक्ष दिलेला आहे. आपण सर्वांनी त्या वृक्षाची लागवड, मग ते बेळगाव असून दे किंवा इथे चंदगड असून दे किंवा आपला परिसर असून दे, प्रत्येकाने जरी आपण ठरवून एक 20-20 झाडं यंदाच्या वर्षी लावली आणि त्याला जर आपण जीवनदान दिलं तर नक्की हे निसर्ग हे तुमचे ऋण कधी विसरणार नाही आणि हे ऋण आपले या पुढच्या आपल्या पिढीसाठी हे योगदान आपण सर्व नागरिकांनी देणं ही काळाची गरज असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं आपण त्या दृष्टिकोनातून प्रवीण चिरमुरेने आउटप्ले स्पोर्ट्स फाउंडेशननं हे पर्यावरण दिनाच्या निमित्तानं हे आयोजन केलेला हा कार्यक्रम आणि त्या माध्यमातून हे वृक्ष दिलेलं ही आपल्याला एक छोटीशी भेट, पण त्याच्या माध्यमातून त्याचा अर्थ काय आहे हा तुम्ही सर्वांनी समजून घ्यावा आणि तशा तऱ्हेची कामगिरी आपण सर्वांनी करावी.
मगाशी कानुबा माळवे साहेबांनी सांगितलं की हे फॉरेस्टच्या ताब्यातून काढून इथं गावठाण आणि आम्हाला ही जागा उपलब्ध करून द्यावी. मी जरूर त्यासाठी प्रयत्न करेन असा आपल्याला शब्द देऊ इच्छित नाही. म्हणजे टाळ्या वाजवण्यापूर्वी जरा समजून घ्या मी ते का म्हणतो ते, कारण का मी सगळ्या ठिकाणी मी जाऊन आलेलो आहे. म्हणजे मी भ्रमंती करत असतो, अनेक ठिकाणी पर्यटनाच्या ठिकाणी मी गेलेलो आहे. पुण्याचं काम करूया. आणि आज आपण सर्वजण माझ्या या छोट्याशा मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी पाय लावलात, तिथं अलोट असा आनंद.
हा जो पारगड गड आहे हा इतका सुंदर आहे आणि हा सुंदर ठेवण्याची आमची सगळ्यांची जिम्मेदारी आहे. आणि मला एक सांगायला आवडेल की इथले जे परिवार आहेत, फॅमिलीज आहेत, जसे माळवे साहेब आहेत, मालुसरे आहेत, चिरमुरे आहेत, आडव आहेत, असे खूप फॅमिलीज आहेत. त्या लोकांनी खूप सुंदर काळजी घेतली आणि मी छोटा प्रयत्न करतो ते कंटिन्यू करायला. खरं मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त, जसं मगाशी म्हटले की मार्केटिंग खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही हा जो मॅरेथॉन होतोय ह्याचं जास्त जर लोकांना बोलला, आमची जशी अपेक्षा आहे की जेवढ्या लवकर होईल आपल्याला इथनं एक व्यक्ती आपल्याला स्टेट लेवल, कंट्री लेवल आणि ऑलिम्पिकला जाऊन पोचायचं आहे. आणि त्याच्यासाठी जे काय मदत आमच्याकडनं लागेल, माझ्याकडनं लागेल, पर्सनली माझ्या कंपनीतर्फे लागेल, ते मी जरूर करेन. मी आमदार साहेबांचा पण धन्यवाद देतो. पाटील साहेब हे सारखंच म्हणजे दरवेळी आम्हाला प्रोत्साहन देतात. आता गमतीचा भाग आहे खरं, माळवे साहेबांनी म्हटले की आमदार साहेबांच्याकडनं ते रस्त्याचं काम आहे, हे आहे, त्यासाठी आता जे निवडणुकी आले त्याच्यात तुम्ही ते विचार ठेवायला पाहिजे, ते ठेवला तर नक्की फायदा होईल. खरं ज्या एक व्यक्ती येऊन जे सांगितले ते मी खरंच ॲप्रिशिएट करतो की जे पाण्याचा प्रॉब्लेम होता ते व्हायला नाही पाहिजे होता. आम्ही मागच्या वर्षी मला आठवतंय आम्ही चांगली व्यवस्था केलेली, ह्या वर्षी पावसामुळे असेल किंवा कशामुळे ते झालं नसेल तर आउटप्ले आणि पारगड आणि माझ्यातर्फे मी तुमचं अपोलोजाईज करतो आणि मी काळजी घेतो की पुढच्या वेळी अशी काही प्रॉब्लेम राहणार नाही. थोड्या लेडीजनी मला सांगितले की ते वयाचं हे नाही आहे, 60 वर्षाच्या वयाच्या व्यक्तीला पण त्याच ग्रुपमध्ये घातलंय, पुढच्या वर्षी आम्ही त्याची पण काळजी घेईन. जर आता आम्ही चालू झालोय, फक्त तिसरं एडिशन आहे, अजून आपल्याला खूप जायचं आहे, म्हणजे 25 वर्ष 50 वर्ष न्यायचं आहे. ह्या सुधारणा करतच राहू आपण दरवर्षी. आणि मला आवडेल की जर तुम्ही खरा फीडबॅक दिला, आपण सगळे एकमेकाबद्दल चांगलं बोलतो, खरं चांगलं बोलल्याशिवाय जे आमच्यात काय कमी आहे ते जर तुम्ही हायलाईट केला तर आम्ही जरूर त्याच्यात सुधारणा करेन. आणि अनेकदा मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही ह्या एन्व्हायरमेंटची काळजी घ्या आणि त्याच्यासाठी जे मदत लागेल मी जरूर करेल. धन्यवाद. जय हिंद.
सर्वांचं हार्दिक अभिनंदन, अभिनंदन. सर्वांचं हार्दिक अभिनंदन. सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी भोजन करायचं आहे. फोर्स फॉरवर्ड हेरिटेज रन या संस्थे.